नमस्ते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही सर्वनामे पाहिली आणि त्यांची उदाहरणं पाहिली. आता आपण तशीच सर्वनामे जे काही थोडी राहिली होती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आता इथे मी पहिलं सर्वनाम आहे संस्कृत सर्वनाम, ते म्हणजे वयम. वयम म्हणजे मराठी अर्थ काय आहे? आम्ही किंवा आपण. काय होतो वयमचा मराठी अर्थ काय होतो? आम्ही किंवा आपण. हा कर्ता बहुवचन आहे. तसंच त्याचं वाक्य काय आपण घेतलेलं आहे, संस्कृत वाक्य घेतलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी, ते आहे वयम. ह्या वयम व यवर अनुस्वार अशा पद्धतीने सुद्धा लिहितात संस्कृतमध्ये, आणि किंवा व यम म हलंत, हलंत म आहे. आपण मागे व्हिडिओ जे संधी विग्रहाचे टाकलेत, वर्ण संयोजन, वर्णविन्यास, वर्णविन्यास, संधी विच्छेद, हे सर्व व्हिडिओ पाहिले ना तर तुम्हाला हलंत हे जे तुम्हाला वाचन करता येईल म्हणजे व्यवस्थित. तर हे वाक्य तुम्हाला या पद्धतीचे कसे असतात, त्याचे उच्चार कसे असतात, ते व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर पहा, हे वयम आणि हे वयम अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने सुद्धा संस्कृतमध्ये लिहिलं जातं. वयम छात्राः स्मः म्हणजे आम्ही विद्यार्थिनी आहोत. म्हणजे छात्राः, छात्रः असलं तर फक्त विद्यार्थी पुल्लिंगी आले असते, पण छात्राः म्हणजे विद्यार्थिनी आहोत, आम्ही विद्यार्थिनी आहोत. आता पुढे त्वम, पुढचा आहे सर्वनाम त्वम. त्वम म्हणजे काय? मराठीमध्ये सर्वनामाला बोलतात तू. काय बोलतात? त्वम सर्वनामाला मराठी शब्द आहे तू, हे एक वचन आहे. तसेच वाक्य काय आहे? वाक्य आहे त्वम कह असी. हा एक प्रश्न झालेला आहे तयार, म्हणजे तू कोण आहेस. कह म्हणजे कोण, हे प्रश्नार्थी सर्वनामे आहे. म्हणजे त्वम कह असी हे प्रश्न तयार झालेला आहे. तू एक विचारले आहे, प्रश्न विचारला आहे, तू कोण आहेस. तर पहा आता पुढे आहे एषः. एषः म्हणजे काय आहे? एषः सर्वनामाला मराठी शब्द आहे हा, पुल्लिंगी एक वचन आहे. आणि पुढे आहे एषः गजः म्हणजे हा हत्ती किंवा हा हत्ती, एषः गजः अस्ति, हा हत्ती आहे. एषः गजः मी फक्त लिहिलेला आहे, किंवा एषः मयूरः हा मोर आहे. तसेच एषा, एषा याला मराठी शब्द आहे ही, स्त्रीलिंगी एक वचन आहे. एषा नदी, एषा सरिता, एषा लता, अशा पद्धतीने हे स्त्रीलिंगी शब्द आपण इथे वाक्य लिहून घेऊ शकतो. तसेच के, के म्हणजे कोण, बहुवचन आहे. बहुवचनसाठी आपल्याला इथे के वापरलं जातं. के म्हणजे ते, ते के संती म्हणजे ते काय करतात, सॉरी ते कोण आहेत, संती म्हणजे आहेत, ते कोण आहेत, ह्या प्र-, ह्या प्रकारे आपले वाक्य तयार झालेलं आहे. पुढे का, का म्हणजे कोण, स्त्रीलिंगी मध्ये का, का आहे, स्त्रीलिंगी एकवचन आहे. सा छात्रा का अस्ति, सा म्हणजे ही किंवा ती, ती विद्यार्थिनी कोण आहे, छात्रा म्हणजे विद्यार्थिनी, छात्र म्हणजे विद्यार्थी. सा विद्या सा छात्रा का अस्ति, ती विद्यार्थिनी कोण आहे. पुढे आता इथे एषः म्हणजे हा आणि सह म्हणजे तो, असं एक एक प्रकार या, या, या प्रकार या शब्दांमध्ये फरक पहा कसा आहे ते. एष, एषा म्हणजे ही, ही आणि इथे का म्हणजे एषा म्हणजे ही आणि स्त्रीलिंगी एक वचन आहे. तसे एषा नदी, तसे इथं छात्रा का, इथे का कोण म्हणजे स्त्रीलिंगी आहे. सा छात्रा का अस्ति, ही विद्यार्थिनी कोण आहे. तसेच काहा, काहा म्हणजे कोण आहे, स्त्रीलिंगी बहुवचन आहे. काहा म्हणजे ताहा छात्राहा काहा संती म्हणजे ती विद्यार्थिनी, त्या विद्यार्थी, ताहा म्हणजे त्या, छात्राहा विद्यार्थिनी, काहा संती म्हणजे कोण आहेत, त्या विद्यार्थिनी कोण आहेत, या पद्धतीने हे वाक्य तयार झालेलं आहे. तसेच पुढे आहे किम, किम म्हणजे काय, किम म्हणजे काय, नपुसक नपुसकलिंगी एक वचन आहे हे. एतत् किम संती म्हणजे हे काय आहे किंवा हे येथे काय आहे, ह्या प्रकारे आपण एक वाक्य घेतलेलं आहे. तसेच काणी म्हणजे काय, काणी काय, इथे पण किम काय आहे, इथे नपुसकलिंगी एक वचन आहे आणि इथे बहुवचन आहे, म्हणून इथे आपण काय इथे डबल घेतलेला आहे. एतानी काणी संती म्हणजे येथे काय आहेत किंवा हे काय आहे, म्हणजे अनेक वचनासाठी आपण हे शब्द वापरतो, एतानी काणी संती. तसेच कह, कह म्हणजे कोण, कह म्हणजे कोण, इथे आता पुल्लिंगी प्रथमा एक वचन आहे. सह कह तो कोण, तो कोण, सह कह अस्ति किंवा सह कह म्हणजे तो कोण, सा कह म्हणजे ती कोण, अशा पद्धतीची ही वाक्य आपण इथे सर्वनामामध्ये आपण घेतलेली आहेत. तुम्हाला ही सर्वनामे पुढे जाऊन आपल्याला भरपूर उपयोगी पडणार आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ व्यवस्थितच लक्ष देऊन तुम्ही बघा आणि तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचे हे जे व्हिडिओ आहेत ना त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा तो लागतील उच्चार करण्यासाठी किंवा शब्द वाचन करण्यासाठी, वाक्य वाचन करण्यासाठी, तेव्हा हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर पहा, आता स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही ह्या हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.